आपण इथं पॅनमध्ये हिरव्या मिरच्या घेतल्यात. आता ते आपण परतून घेऊया. आपल्याला तेल न टाकताच परतवायच्यात. मिरच्यांना असे काळे काळे डॉट यायला लागलेत. आपल्याला पूर्ण छान भाजून घ्यायच्या त्या. इथे मिरच्या आपल्या भाजून झाल्यात. त्यामध्ये लसूण, भरपूर लसूण घ्यायचा आणि त्यामध्ये कोथिंबीर. गॅस बंद करायचा आणि कोथिंबीर थोडीशी परतून घ्यायची. हे तयार झाले. आपण खलबत्त्यात ठेचून घेऊ. इथे खलबत्त्यात आपण भाजून घेतलेले सामान टाकूया. मिरची, लसूण आणि कोथिंबीर. आता हे ना गरम असताना जरा ठेचून घ्यायचं खलबत्त्यात. आपण ज्या पॅनमध्ये मिरची भाजली त्यामध्ये थोडंसं तेल घेऊया. त्यामध्ये आपण ठेचलेला ठेचा टाकूया. त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट आणि हे परतून घेऊ आपण. मी इथे शेंगदाण्याचा कूट टाकलाय. तुम्हाला पाहिजे तर खलबत्त्यात तुम्ही शेंगदाणे कुटून पण वापरू शकता. इथे आपला ठेचा रेडी झालाय.